नमस्कार. शब्द अनेकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लिहिण्याची गरज असते. लिहिण्यासाठी लेखणी या माध्यमाची गरज असते. त्याचप्रमाणे व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी चांगल्या विचारांची गरज असते. आपल्या माणसाला आहे तसं स्वीकारणं आणि आपल्या दोन्ही हाताने, आपल्या सर्वस्वाने त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करणं हीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहितात. व्यक्ती ज्या परिस्थितीतून बाहेर पडते त्या परिस्थितीत असताना तिला जे काही अनुभव आलेले असतात त्याच अनुभवांच्या आधाराने व्यक्त होण्याचा प्रयत्न करत असते. एवढेच नाही तर त्या अनुभवांना आपला गुरु मानून आपले संपूर्ण जीवन व्यतीत करत असते. प्रत्येक व्यक्तीचा अनुभव हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो, म्हणून कोणाला कधी तुच्छ लेखून त्याची टिंगलटवाळी करू नये. कोणाची वेळ कधी बदलेल हे कधीच सांगता येत नाही. पहिल्याच प्रयत्नात आपण नेहमी यशस्वी होऊ असे नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रयत्नात आपणाला यश मिळेलच असेही नाही, परंतु यश मिळवण्यासाठी मात्र प्रयत्नांचीच गरज असते. आयुष्यात कुणाची पारख त्यांच्या रंगावरून न करता उलट त्याच्या विचारावरून, मनावरून केली पाहिजे. कारण पांढऱ्या रंगावरून जर जगाचा विश्वास असता तर पिठानंसुद्धा जखमा भरल्या असत्या. सत्य नेहमीच तिखट, उद्धट आणि जहाल वाटतं, पण ते खोट्यासारखं गोड, चलाख आणि आतल्या गाठीचं कधीच नसतं. सुरुवात नेहमीच छोटी करावी, पण शेवट मात्र एक सोहळा बनला पाहिजे. धन्यवाद.